नमस्कार. आज आपण एका अशा प्राचीन बोधकथेबद्दल बोलणार आहोत जी आपल्याला कृतघ्नतेची खरी किंमत काय असते हे शिकवते. एका वनदेवतेने उच्चारलेली ही एकच ओळ खरं तर या संपूर्ण कथेचं सार सांगून जाते. तर या कथेची सुरुवात कुठल्या तरी दूरच्या भूतकाळात नाही, तर खुद्द गौतम बुद्धांच्या काळात होते. गंमत म्हणजे ते त्यांच्या शिष्यांमध्ये असलेल्या एका मोठ्या समस्येवर बोलत होते आणि तेव्हाच ही कथा समोर आली.
आणि ही समस्या नेमकी काय होती? तर चर्चा चालली होती देवदत्त नावाच्या एका व्यक्तीबद्दल आणि मुद्दा होता खुद्द बुद्धांप्रती, म्हणजे स्वतःच्या गुरूंप्रती देवदत्ताची असलेली प्रचंड कृतज्ञता.
आणि मग सगळ्यांना हे पटवून देण्यासाठी की देवदत्ताचा हा कृतज्ञ स्वभाव काही आजचा नाही, बुद्धांनी स्वतःच्या एका पूर्वजन्माची कथा सांगायला सुरुवात केली. चला तर मग आता आपण थेट त्या कथेतच जाऊया, जी घडली होती हिमालयाच्या कुशीत.
ह्या कथेत, म्हणजे त्यांच्या त्या पूर्वजन्मात, बोधिसत्व हे एक भव्य हत्ती होते आणि त्यांना सगळे सद्गुणी गजराज या नावाने ओळखायचे.
हा गजराज म्हणजे सौंदर्याचं आणि चांगुलपणाचं मूर्तिमंत रूप होता. पण जेव्हा त्याला स्वतःच्या कळपात काहीतरी चुकीचं, काहीतरी पाप घडतंय असं जाणवलं, तेव्हा त्यानं कळप सोडून एकटं राहायचा निर्णय घेतला. आणि मग एके दिवशी बनारसचा एक वनवासी वाट चुकून या गजराजाच्या प्रदेशात पोहोचला. तो बिचारा जीवाच्या भीतीने ओरडत होता. त्याचा तो आक्रोश ऐकून बोधिसत्वाच्या मनात, म्हणजे त्या गजराजाच्या मनात करुणा जागी झाली आणि त्याने मदत करायचं ठरवलं. त्या गजराजाने फक्त त्या वनवासीला वाचवलंच नाही, तर त्याला खायला दिलं आणि स्वतःच्या पाठीवर बसवून सुरक्षित ठिकाणी पोहोचवलं. आणि जाता जाता त्याच्याकडून फक्त एकच वचन मागितलं की तो कुठे राहतो हे कुणालाही सांगायचे नाही. पण बनारसला परतल्यावर सगळं चित्रच बदललं. लोभ माणसाला काय करायला लावू शकतो, नाही का? त्या वनवासीला आपल्या वचनाचा विसर पडला.
तो तिथल्या हस्तिदंताच्या बाजारात गेला आणि तिथे त्याला एक गोष्ट कळली. मेलेल्या हत्तीच्या सुळ्यांपेक्षा जिवंत हत्तीच्या सुळ्यांना कितीतरी जास्त किंमत मिळते. बस, ही एकच माहिती त्याच्या डोक्यात एक भयंकर विचार घेऊन आली आणि तो लगेचच निघाला, ज्याने त्याचा जीव वाचवला होता त्याच गजराजाचा विश्वासघात करायला. आता बघा, त्याचा हा लोभ कसा वाढत गेला. हे सगळं एकाच वेळी नाही घडलं. तीन टप्प्यांमध्ये एकापेक्षा एक क्रूर अशा कृत्यांमधून त्याचा अधःपात झाला. पहिल्यांदा तो गेला, गरिबीचं नाटक केलं आणि गजराजाचे दोन्ही मुख्य सुळे कापून नेले. ते विकल्यावरही समाधान झाला नाही, म्हणून दुसऱ्यांदा गेला आणि उरलेलं हस्तिदंत मागितलं. आणि तिसऱ्यांदा तर त्याने क्रूरतेचा कळसच गाठला. म्हणाला, माझा अजूनही भागत नाहीये, आणि त्याने त्या सुळ्यांचे खुंटच कापून काढले.
आता गंमत बघा, हे सगळं होत असताना तो गजराज काय विचार करत होता? तो म्हणतो, असं समजू नकोस की मला ह्या सुळ्यांची किंमत नाही, पण मला सर्वज्ञतेच्या म्हणजे खऱ्या ज्ञानाच्या सुळ्यांची किंमत यापेक्षा हजारो पटींनी जास्त आहे. म्हणजे तो या वेदनांकडे ज्ञानप्राप्तीच्या मार्गातला एक त्याग म्हणून बघत होता. किती मोठा विचार आहे हा.
पण त्या वनवासीचं शेवटचं कृत्य, सुळ्यांचे खुंट उपडून काढण्यासाठी त्या पवित्र गजराजाच्या डोक्यावर लाथ मारण्याचं कृत्य, हे मात्र निसर्गाला सहन झालं नाही आणि त्याचे परिणाम त्याला तात्काळ आणि अलौकिक पद्धतीने भोगावे लागले.
ही कथा सांगते की ही महान पृथ्वी, जी मेरू पर्वतासारख्या अवाढव्य पर्वताचा भार सहज सहन करते, ती किती सहनशील आहे.
पण त्याच पृथ्वीला त्या एका माणसाच्या दुष्टपणाचा, त्याच्या कृतघ्नतेचा भार मात्र सहन झाला नाही. यावरूनच कल्पना येते की कृतघ्नतेच्या पापाचं ओझं किती जबरदस्त असतं, इतकं की निसर्गालाही ते पेलवत नाही. आणि मग काय, जिथे तो उभा होता तिथे जमीन दुभंगली. नरकातून आलेल्या आगीच्या ज्वाळांनी त्याला घेरलं आणि ती जमीन त्याला गिळंकृत करून गेली. त्याला त्याच्या कर्माचं फळ हस्तिदंताच्या रूपात नाही, तर त्याच पृथ्वीकडून मिळालं जिच्यावर तो इतक्या निर्दयपणे वावरला होता.
आता कथा संपल्यावर बुद्ध सगळ्यांना सांगतात की ही पात्र कोण होती. ते भूतकाळाला वर्तमानाशी जोडतात आणि त्यांचा मुद्दा अगदी स्पष्ट होतो. तो कृतघ्न वनवासी दुसरा तिसरा कोणी नसून तो होता देवदत्त. ती वनदेवता होती सारीपुत्त, बुद्धांचे एक प्रमुख शिष्य, आणि तो सद्गुणी गजराज, ते होते स्वतः गौतम बुद्ध.
तर बघा, ही प्राचीन कथा इथे संपते, पण जाता जाता आपल्या सगळ्यांसमोर एक खूप मोठा आणि आजच्या काळाला लागू होणारा प्रश्न उभा करते. निस्वार्थपणे औदार्य दाखवणं आणि एखाद्याच्या चुकीच्या वागण्याला किंवा हानीला प्रोत्साहन देणं, या दोन्हींमधली ती सीमारेषा नेमकी कुठे असते? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?